मी ऐकली, तुम्ही ऐकली, सगळ्या महाराष्ट्राने ऐकली ती तथाकथित महामुलाखत. त्याच्यावर फडणवीसांची खरी ऑफ the record प्रतिक्रिया माहिती आहे का तुम्हाला? ते असं म्हणाले, त्याला सारखं महामुलाखत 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 म्हणून हॅमर करत होते टीव्हीवाले. कारण मी तुम्हाला सांगितलं ना की हे जे सगळे न्यूज चॅनल आहेत मराठी, त्यातले 2 चॅनलचा अपवाद वगळता 2 चॅनल नाही आहेत त्याच्यात सामील. ते फडणवीसांबरोबर आहेत का? तर होय आहेत, फडणवीसांबरोबर आहेत. बाकीचे जे चॅनल आहेत हे 2 वगळून ते कोणते ते आता नाही सांगत, मी सांगणार आहे, पण सांगतो जरा पुरावे जमा करून हा सूर्य हा जयद्रथ करतो ना तुमच्यासमोर की हे बघा, हे 2 इकडे, 5 तिकडे, 7 तिकडे, 9 तिकडे, युट्यूबमध्ये 80% तिकडे. ते कसं पुराव्यानिशी बोलू आपण, उगाच नको, पुरावे गोळा करणं चालू आहे. तर महामुलाखत महामुलाखत, त्याच्यावर फडणवीस फार सुंदर बोलले. ते असं म्हणाले की ही महामूर्खांची महामुलाखत आहे. काय म्हणाले ते? म्हणाले ही महामूर्खांची महामुलाखत आहे. त्यांचं प्रत्येक वाक्य हे त्यांच्या मूर्खपणाचं पुरावा आहे. काय बोलतायत ते, कुठल्या जगात वावरतायत? ज्या गोष्टी गेले 40 वर्ष ते सत्तेमध्ये, त्यातली 25-30 वर्ष असूनही बोलतायत, मध्ये त्यांची सत्ता येऊन गेली तरी देखील बोलतायत, एकही वाक्य नवीन बोलतायत, काही बोलत आहेत हे सोडा, पण स्वतःच्याच पायावर कुऱ्हाडी मारणारी विधानं करतायत की ज्या प्रत्येकातून हे सिद्ध होतंय, अरे बाबांनो हे सगळे जे दोष तुम्ही देताय, हे सगळे आरोप करतायत, हे आरशात पहा तुम्हालाच लागू होतील. इतकी आत्मघातकी मुलाखत आजपर्यंत कुठल्याही नेत्यांनी किंवा नेत्यांनी दिली नाही, असं फडणवीसांचं मत आहे. आणि मी हे सांगतो याला महत्व आहे, हे देखील लक्षात ठेवा. याचं कारण तुम्हाला कल्पना आहे की माझे सोर्सेस पण तगडे आहेत, ते त्या उच्च पातळीवरच्या, उच्च दर्जाच्या, उच्च पदस्थ अशा लोकांशी आहेत आणि तिथून मला या गोष्टी कळतात. त्याच्यामधून शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं, अजित पवारांच्या बाबतीत थोडं मी जरा गॅप आहे, कम्युनिकेशन गॅप आहे आमच्यामध्ये. आमचा एक मित्र आहे कॉमन, पण डायरेक्ट नाही, इकडे डायरेक्ट. मित्रांनो, आणखीन एक त्यांनी फडणवीस सरांनी विधान केलंय. फडणवीस साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, हे तुम्ही जे म्हणालात ना, मार्मिक आहे, हे मर्मभेदी, हे अचूक घात करणार आहे आणि त्या महामुलाखतीचं एका वाक्यात सफाई करणार आहे, चिंधड्या उडवणार आहे. महामूर्खांची महामुलाखत खाजगीत कशाला सांगताय, बोलून टाका. कारण अनेकांना ज्या विचार करतात, ज्यांना शिवसेनेचा इतिहास माहिती आहे, यांच्या आता उबाठा झाली, ज्यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वेळोवेळी काय केलं, कसं केलं, मराठी माणसाचा विश्वासघात कसा केला, कशा राजकीय कोलांट्या उड्या मारल्या हे माहिती आहे. त्यांना सारखी ही मुलाखत पाहताना हेच आश्चर्य वाटत होतं की तुम्ही कुठे यांच्यावर आरोप करताय, अरे हे आरोप तुमच्यावर आहेत.
एक अदानीच्या जागी अंबानी एवढं जर बदललं तर सगळं तुम्हालाही लागू पडत आहे. तुमचं कोण आका आश्रय जात आहे ते माहिती आहे, कोण तुम्हाला खेळवत आहे, कोण लोळवत आहे, कोण घोळवत आहे ते पण आम्हाला माहिती आहे. फडणवीसांनी जाहीरपणे एवढं एक वाक्य बोलून टाकावं, मी बोललोय त्यांच्यावरती, त्यांनी बोलून टाकावं की महामूर्खांचं होतं नाही, आत्मघातकी होतं, सगळे आरोप ते जे करत होते ते त्यालाच लागू होत होते आणि करत आहे. मी बरेच जण म्हणाले मला, अरे ते स्वतःबद्दलच बोलल्यासारखं बोलतायत. ह्याच्यापेक्षा आणखीन एक विधान फडणवीसांनी केलंय, तेही माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही एकदा जाहीरपणे सांगा. राज ठाकरे यांनी अखेरपर्यंत, कोण सांगताय? देवेंद्र फडणवीस सांगतायत. कुणाला सांगतायत? भारतीय जनता पक्षाच्या 4 महाराष्ट्रातल्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत सांगतायत, ज्याला शिंदे गटाचेही 1-2 प्रमुख नेते हजर आहेत, त्यांच्यासमोर बोलताना सांगतायत मी राज ठाकरे यांनी अखेरपर्यंत भारतीय जनता पक्षापाडून कुणाच्या कोट्यातून नाही, स्वतंत्रपणे जर मुंबईत 25 जागा मिळत असतील तर महायुतीत येण्याची तयारी दाखवलेली होती आणि फडणवीस कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 पेक्षा अधिक जागा द्यायला तयार नव्हते. ते म्हणाले या 10 जागा ज्या आम्ही देऊ त्या निवडून येतील तुमच्या आमच्यामुळे, त्यामुळे 10च्या वर नाही. तुम्हाला 25 दिल्या तर आमच्या 15 जागा ज्या आम्हाला मिळणार आहेत त्या जातील, याचं कारण तुमची ताकदच नाहीये. ही 10 मधली सुद्धा 9 जागा या आमच्याचमुळे तुमच्या निवडून येतील, पण ठीक आहे तुमचं तिथे आम्ही मानतो की चला तिथे तुमची 30% आहे ताकद, 70% आमची तुमच्याबरोबर आली तर. आता फडणवीसांचा अंदाज धक्कादायक आहे. उबाठा आणि मनसे मिळून लढण्यानंतर मुंबईमध्ये किती जागा मनसेला मिळतील याच्यावर फडणवीस असं म्हणतात. तुम्ही म्हणाल काय अनिलजी तुम्ही काय फडणवीसांची ऑफ the record घेतलेली मुलाखत सांगताय की काय? ते ज्यांच्याशी बोलले त्यावेळेला जे हजर होते तिथूनच मला अगदी वर्ड टू वर्ड कळलं म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. फडणवीसांनी ओपनली सांगा बरं की त्यांचं असं मत आहे की नाही. हे राजनी शेवटपर्यंत प्रयत्न केला, हे पण कुठे आलेलं नव्हतं, पण येईल ते आता. आता एकदा माझ्यापर्यंत पोहोचलं म्हणजे ते काय तुम्हाला आता होतच ना, असं मी नेहमीच सांगतो की मी आधी बोलतो दुसऱ्या दिवशीपासून सगळीकडे येतं. आतापर्यंत 4-5 वेळा मोठ्या मेजर घटनांमध्ये झालं नाही की नाही. तर त्यांनी सांगितलं की मनसे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या साधारणतः 30 ते 40 जागा येतील, 30 ते 40. आणि त्यांचं फडणवीसांचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये उबाठामुळे आल्या तर मनसेच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये 5 पेक्षा जास्त जागा येत. ते तर म्हणतात ठाण्यामध्ये मनसेची एकही जागा नाही, उद्धवच्या फक्त 3 किंवा 5 जागा ठाण्याबद्दल बोलतायत. इतरचं काय बोलले ते तो माझा विषय नाही, मला म्हणजे एवढे डिटेलमध्ये मलाही सांगणार नाही, घाई घाईत सांगितले त्यामुळे. पण मुंबईमध्ये उबाठामुळे 3 किंवा 5 जागा फक्त मनसेला आणि सत्ता महापौर असं बोलतात ते, what ever it is. त्याच्यापेक्षा जो फडणवीसांनी दावा केलेला आहे, नाही सांगितलं, दावा नाही बाहेर केला असतं तर त्याला दावा म्हटलं असतं, त्यांनी सांगितलं की हे इतके संधी साधू आहेत, ठाकरे बंधू संधी साधू. हे हेडिंग कशातून आलं की उद्या जर त्यांना असं वाटलं किंवा असं जाणवलं की आपल्याला भवितव्यच नाही, आपली पार धुळधाण झालेली आहे, आपली वाट लागलेली आहे मुंबईमध्ये आणि आपण कुठे दूर दूर तक यांच्या बरोबर नाही, तर हे भारतीय जनता पक्षाकडे परत दोघं बंधू येऊन आम्ही महायुतीत यायला तयार आहोत, आम्ही काँग्रेस बरोबर राहत नाही कारण त्यांचं हिंदुत्व खरं नाही असं म्हणायला कमी करणार नाही आणि महायुतीत येण्याची तयारी दाखवतील. इनडायरेक्टली हा रेफरन्स मी घेतलेल्या एका मुलाखतीशी परत निगडीत होतो, ज्याच्याबद्दल फडणवीसांनी खुलासा केला, तो जाहीरपणे केला. माझ्याकडे एका मुलाखतीमध्ये मनसेच्या नेत्यांनी सांगितलं की शिंद्यांना बाजूला ठेवण्यासाठी मी प्रसंगी भाजपला पाठिंबा देऊ उबाठा आणि मनसे मिळून असं बोलले. त्याचं त्यांनी सांगितलं नाही, कोणत्याही परिस्थितीत असं नाही, आम्ही शिंदे साहेबांबरोबरच राहणार. अर्थात अंबरनाथमध्ये जे घडलंय ते काही वेगळं घडल्यामुळे थोडं साशंकता आहे, पण एनिवे त्यांनी असं सांगितलं की नाही नाही असं नाही होणार, what ever it is. पण ठाकरे बंधू संधी साधू हे इतक्या थरात जातील, खरंच महायुतीपर्यंत परत जातील? जाऊ शकतात. त्याला काय, खुद्द राज ठाकरे मोदींच्या बाजूने होते, मोदींच्या विरुद्ध होते, परत मोदींच्या बाजूने होते, परत मोदींच्या विरुद्ध होते, पवारांच्या विरुद्ध होते, पवारांच्या बाजूने होते, ते प्रत्येकाच्या विरुद्ध आणि बाजूने आहेत. त्यामुळे राज ठाकरे कधीही पलटू शकतात, उद्धवही पलटू शकतो, उद्धवही पलटू शकतो. 25 वर्ष सडायलो म्हणायचं आणि परत बरोबर राहायचं, राजीनामे खिशात आहेत म्हणायचं, परत बरोबर राहायचं, त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे फडणवीसांची दोन वाक्य लक्षात ठेवा. एक, महामूर्खांची महामुलाखत होती, आणि दुसरं, ठाकरे बंधू एक नंबरचे संधी साधू. धन्यवाद.